भटकंती सह्याद्री समूहाच्या वतीनं या ठिकाणी तुम्हा सगळ्यांना माझा पुन्हा एकदा नमस्कार. आजच्या भटकंतीसाठी आपण जाणार आहोत ते सिल्लोड शहराचे ग्रामदैवत असलेल्या श्री म्हसोबा महाराजांच्या दर्शनासाठी. म्हसोबा महाराजांचे मंदिर या ठिकाणी येण्यासाठी तुम्ही सिल्लोड शहरातून येणाऱ्या रस्त्याने सरळ आल्यानंतर तुम्हाला एक कमान दिसून येईल. त्या कमानीतून सरळ गेल्यावर आपण सरळ मंदिरापाशी येऊन पोहोचतो. श्री म्हसोबा महाराजांच्या मंदिराला दोन प्रवेशद्वार आहेत. आता आपण दक्षिण दिशेच्या प्रवेशद्वाराने आतमध्ये जाणार आहोत. प्रवेशद्वारातून आत गेल्यावर भल्या मोठ्या सभामंडपात आपला प्रवेश होतो. सभामंडपात आल्यावर काही पायऱ्या चढून गेल्यानंतर समोरच आपल्याला म्हसोबा महाराजांच्या तेजस्वी तांदळाचे दर्शन घडून येते. म्हसोबा महाराजाची तांदळा एका लिंबाच्या झाडाखाली उघड्या चौथऱ्यावर असून या चौथऱ्याला कोणतेही छत नाही. या मंदिराचा कळस हा सभामंडपावर बांधलेला आहे. श्री म्हसोबा महाराजांच्या अनेक लीला आणि वेगवेगळे अनुभव येथे येणाऱ्या लाखो भाविक भक्तांच्या अनुभवातून जाणवतात. भाविकांची मनोकामना पूर्ण करणारे जागृत दैवत श्री म्हसोबा महाराज हे सिल्लोड शहराचे ग्रामदैवत म्हणून पंचक्रोशीत प्रसिद्ध आहेत. या देवस्थानाची दिवसेंदिवस ख्याती वाढत असून सिल्लोडच नव्हे तर महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून अनेक भाविक श्रद्धेने या ठिकाणी दर्शनासाठी येतात. श्री म्हसोबाचा संबंध शंकराशीही जोडला जातो. महाराष्ट्राच्या म्हसोबा पंथात म्हसोबा, महिषा किंवा महेश जे शिव व शंकर यांचे एक नाव आहे, यांची पत्नी जोगुबाई हिची सुद्धा यांच्यासोबत येथे उपासना केली जाते. महाराष्ट्रातील एक शूद्र देवता, ग्रामदेवता व लोकदेवता म्हणूनही श्री म्हसोबा महाराजांचा उल्लेख केला जातो. शेंदूर लावलेला गोल किंवा उभट असा दगडाचा तांदळा या स्वरूपात म्हसोबा महाराजांची गावोगावी आपल्याला तांदळा दिसून येते. गावाच्या शिवेवर, शेताच्या बांधावर व गावातील एखाद्या प्रमुख ठिकाणी त्यांचे ठाणे असते. रोगराईचे संकट, वार्षिक यात्रा इत्यादी प्रसंगी म्हसोबा महाराजांना बकरी, कोंबडी, नारळ इत्यादी हे भाविक अर्पण करतात.
महिषासूर या सामासिक शब्दातील महिष या शब्दाला संत, देवता इत्यादींच्या नावांना जोडला जाणारा पितुवाचक बाहा प्रत्यय जोडून महिषोबा असा शब्द बनला असावा आणि त्याचा अपभ्रंश होऊन म्हसोबा हे रूप तयार झाले असावे. दृष्टांत व अनुभव अनेक भक्तांना महिषासुरांनी येथे दिले आहे. त्यामुळे अनेक भाविकांची वर्दळ या ठिकाणी वाढलेले आपल्याला दिसून येते. भाविकांच्या भक्तीचे अढळ श्रद्धास्थान असलेले स्वयंभू, जागरूक व नवसाला पावणारे पवित्र भक्तिवैभवी तीर्थक्षेत्र म्हणून श्री म्हसोबा महाराजांच्या या देवस्थानाला ओळखले जाते. मंगलमय वातावरण असलेले हे देवस्थान आहे. एक पुरातन कथा या दैवताबाबत आहे, ती अशी की प्राचीन काळी सिल्लोड शहराचे नाव हे शिवनीतापूर असे होते. ह्या पावन नगरीत बाणासुराचे राज्य होते. त्याची ही सुंदर अशी नगरी होती. तीनशे वर्षापूर्वी राजपूत कामाजी नावाचा राजा हा लुटारू होता. येथून त्याच्या विजयाची घोडदौड सुरू झाली. म्हणून कामाजी काळापासून या ठिकाणी चैत्र महिन्यात मोठा यात्रोत्सव हा साजरा केला जातो. श्री म्हसोबा महाराजांचे दर्शन घेतल्यानंतर आपण आता जाणार आहोत या परिसरात असलेल्या दुर्गा मातेच्या मंदिरामध्ये दर्शनासाठी. हा सरळ रस्ता आपल्याला त्या ठिकाणी पाच मिनिटांमध्ये घेऊन जातो. आता आपण आलेलो आहोत ते दुर्गा मातेच्या मंदिरासमोर. या ठिकाणचा परिसर एकदम शांत आणि सुंदर आहे. मंदिराच्या प्रवेशद्वारातून आत प्रवेश करताच आपल्याला समोर एक भली मोठी दीपमाळ दिसून येते. तसेच मंदिराचा सुंदर परिसर आपल्या नजरेस पडतो. या ठिकाणी नवरात्रीत नऊ दिवस दुर्गा मातेच्या दर्शनासाठी पहाटेपासूनच भाविकांची अलोट गर्दी झालेली असते. मंदिरात प्रवेश केल्याच्या नंतर समोर आपल्याला एक अर्ध्या उंचीचा दरवाजा दिसून येईल. या दरवाजातून वाकून मधात प्रवेश केल्याच्या नंतर आपण गाभाऱ्यात जाऊन पोहोचतो. गाभाऱ्यात देवीची सुंदर तेजस्वी मूर्ती व पादुका ठेवलेल्या आहेत.
या तेजस्वी मूर्तीचे रूप पाहून आपण धन्य होऊन जातो. मागील काही वर्षापूर्वीच या मंदिराचा जीर्णोद्धार करण्यात आला असून या ठिकाणी अनेक प्रकारचे सुशोभीकरणाचे काम करण्यात आलेले आहे. तसेच एक मोठे मंगल कार्यालयही या ठिकाणी बांधण्यात आलेले आहे. मुख्य वसाहतीपासून हे मंदिर थोड्या अंतरावर असल्याने या ठिकाणचे वातावरण भक्तिमय व शांत आहे. त्यामुळे अनेक भाविक देवीच्या दर्शनासोबतच थोड्या विसाव्यासाठी या ठिकाणी येतात. आजच्या ह्या भटकंतीसाठी माझ्यासोबत आहे भटकंती सह्याद्री समूहातील दीपक आणि योगेश. योगेशला तर आपण ओळखतच असाल, आपल्या व्ह्यू पॉईंटच्या भटकंतीमध्ये तो आपल्यासोबत होता. दुर्गा माता मंदिरापासून पूर्णेश्वर गणेश मंदिराकडे जाण्यासाठी आपल्याला सरळ एक रस्ता आहे. या रस्त्याने आपण म्हसोबा मंदिराकडून आलो होतो आणि हा सरळ जाणारा रस्ता आपल्याला purneshwar ganpati मंदिराकडे घेऊन जातो. त्या ठिकाणी संत ज्ञानेश्वर महाराज यांचे मंदिर व ओंकारेश्वर महादेवाचे मंदिर सुद्धा आहे. आपण आता जाणार आहोत त्या ठिकाणाकडे. आता सर्वप्रथम आपण जाणार आहोत संत श्री ज्ञानेश्वर महाराज यांच्या मंदिराकडे. श्री संत ज्ञानेश्वर महाराजांचे हे मंदिर नव्यानेच बांधलेले असून सुंदर व देखणे आहे. मंदिरात प्रवेश केल्याच्या नंतर आपल्याला एक कासवाचे शिल्प दिसून येईल. थोडे पुढे गाभाऱ्यामध्ये संत ज्ञानेश्वर महाराजांची सुंदर व देखणी मूर्ती आहे. ज्ञानेश्वर माऊलीच्या पाठीमागे विठ्ठल रुक्माई यांची सुद्धा मूर्ती ठेवलेली आहे.
संत ज्ञानेश्वर महाराज यांच्या मंदिराचे नव्यानेच बांधकाम करण्यात आलेले असून या ठिकाणची सजावट व स्वच्छता एकदम चांगल्या प्रकारची असल्याचे आपल्याला दिसून येते. या ठिकाणी थोडा वेळ थांबल्याच्या नंतर आम्ही जाणार आहोत purneshwar ganpati मंदिराकडे. purneshwar गणपतीचे मंदिर लहान व सुंदर आहे. लिंबाच्या झाडाखाली गणरायाचे वाहन असलेल्या उंदीर मामाची सुंदर व देखणी मूर्ती आहे. श्री दुर्गा माता मंदिरापासून हे मंदिर जवळ आहे. मुख्य शहरापासून हे ठिकाण थोड्या अंतरावर असल्यामुळे या ठिकाणी आल्यावर आपल्याला निवांत शांतता जाणवते. मात्र आज चतुर्थी असल्यामुळे येथे आपल्याला जास्त भाविक दिसून येत आहेत. हे ठिकाण सिल्लोडकरांचे निवांत वेळ घालवण्याचे लोकप्रिय ठिकाण आहे. या ठिकाणी आल्यावर आपल्याला गणरायाचे, महादेवाचे तसेच ज्ञानेश्वर माऊलीचे दर्शन होते. आता आपण आलेलो आहोत आपल्या आजच्या भटकंतीतील शेवटचे ठिकाण असलेल्या ओंकारेश्वर महादेव मंदिराजवळ.
या ठिकाणच्या या तिन्ही मंदिरांचे दर्शन म्हणजे भक्तांसाठी एक पर्वणीच ठरते. या ठिकाणी जास्त प्रमाणात भाविक येत नसल्यामुळे नेहमी हा परिसर शांत असतो. आजच्या भटकंतीमध्ये आपण सिल्लोड शहराचे ग्रामदैवत श्री म्हसोबा महाराजांच्या दर्शनासोबतच श्री दुर्गा माता, संत ज्ञानेश्वर माऊली तसेच purneshwar ganpati आणि ओंकारेश्वर महादेवाचे दर्शन घेतले. या सर्व ठिकाणी आपणही नक्की भेट द्यावी. हे सर्व ठिकाण एक ते दीड किलोमीटर अंतरावर एकाच मार्गावर आहेत, त्यामुळे एका तासामध्ये आपण हे सर्व ठिकाण बघू शकता. तुम्हाला या आमच्या आजच्या भटकंतीचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंट करा आणि तुम्ही आमचे यूट्यूब चॅनल अजून सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बाजूची घंटाही दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या भटकंतीचे नवनवीन व्हिडिओ हे लवकरात लवकर मिळतील. आणि आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. धन्यवाद.